नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता सातवी गणितावरती आणि प्रकरण वर्तुळ 11वं प्रकरण आहे, ज्यामध्ये सराव संच 42 आपण बघतोय. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण 10वं प्रकरण, 9वं प्रकरण यावर चर्चा केलेली आहे. अगोदरच्या व्हिडिओ नसतील बघितल्या, अगोदरची प्रकरण नसतील बघितली तर या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी या आधीच्या व्हिडिओच्या लिंक तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. तर चला जाऊयात पटकन पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, जर नवीन असाल तुम्ही आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला हा पहिला प्रश्न आहे तो समजून घेण्याच्या अगोदर तुम्हाला वर्तुळाच्या संदर्भात काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. बघा वर्तुळ म्हणजे काय? बघा अशा प्रकारे वर्तुळ म्हणजे कडा, एक अशा प्रकारे बघा हातातली बांगडी वर्तुळाकृती असते, आईने बनवलेली चपाती वर्तुळाकृती असते, त्याचबरोबर डोळ्यामध्ये जी काही बुबुळ असतात ती वर्तुळाकृती असतात, किंवा 1 रुपयाचा कॉईन, 2 रुपयाचा कॉईन वर्तुळाकृती असतो. तर या सगळ्या सायकलचं चाक वर्तुळाकृती असतं. तर बऱ्याच ठिकाणी आपल्याला वर्तुळ हा आकार दिसत असतो. ओके, आता या वर्तुळामध्ये वर्तुळाचा एक केंद्र असतो. वर्तुळा काय असतो? एक केंद्रबिंदू असतो. आणि ही जी कडा आहे वर्तुळाची, याला मी कट करून अशी सरळ एक दोरी माझ्याकडे बनवू शकते. तर ह्या वर्तुळाच्या कडेला वर्तुळाचा परिघ म्हणतात. काय म्हणतात? वर्तुळाचा परिघ. आणि वर्तुळाच्या परिघावर अनंत बिंदू असतात. आता केंद्रबिंदू समजा ओ आहे आणि वर्तुळाच्या परिघावरील कुठलाही बिंदू समजा पी असेल, यांना जोडणाऱ्या रेषेला आपण वर्तुळाची त्रिज्या म्हणतो, जी आर असते, बरोबर. आणि त्याच्यानंतर वर्तुळावरचे कुठलेही दोन बिंदू जर मी जोडले अशा प्रकारे तर ती वर्तुळाची काय झाली? जीवा झाली. वर्तुळाची जीवा. समजा AB काय झाली? वर्तुळाची जीवा. आता एक जीवा अशी पण असते की जी जीवा वर्तुळाच्या केंद्रातून जाते. समजा MN ही सुद्धा वर्तुळाची जीवा आहे, पण ही वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा आहे आणि ही जीवा केंद्रातून जाते म्हणून हिला व्यास म्हणतात. आणि व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो. वर्तुळाची त्रिज्या 7 सेमी असेल तर व्यास त्रिज्येच्या दुप्पट म्हणजे 14 असणार, म्हणजे डी बरोबर 2R. व्यासला डी का म्हणतो? कारण डी म्हणजे डायमीटर, डायमीटर म्हणजे व्यास, म्हणजे व्यासाला इंग्लिशमध्ये डायमीटर म्हणतात, म्हणून डी बरोबर 2R. आर म्हणजे रेडियस, रेडियस म्हणजे त्रिज्या. ओके, तर ह्या काही 2-3 गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. वर्तुळाचा परिघ म्हणजे काय, वर्तुळाची त्रिज्या म्हणजे काय, आणि व्यास जो आहे तो त्रिज्येच्या दुप्पट असतो. आता वर्तुळाचा परिघ जो आहे ते काढायचं जे सूत्र आहे ते काय असतं? 2 पाय आर. वर्तुळाचा परिघ जर तुम्हाला काढायचं झालं तर वर्तुळाचा परिघ काढायचं सूत्र 2 पाय आर. याच्यामध्ये पायची जी किंमत आहे ती 22/7 असते किंवा 3.14 असते. दोघांपैकी तुम्ही कुठलीही किंमत या ठिकाणी पायची घेऊ शकताय. तर या गोष्टी आपण जरा समजून घेतल्या पाहिजे. आणि वर्तुळाचं परिघ, तर हा जो सराव संच आहे तो वर्तुळाच्या परिघावर संपूर्णपणे अवलंबून आहे. ठीक आहे, तर आता हा पहिला प्रश्न बघूयात. परिघाचं सूत्र तुम्हाला लक्षात आलं असेल तर यामध्ये बघा पहिला प्रश्न, जरा इकडेच बघू आपण.
बघा पहिला प्रश्न काय आहे, वर्तुळाची त्रिज्या आर आहे तर व्यास काय असणार आहे, त्रिज्येच्या दुप्पट म्हणजे 14. ओके, त्याच्यानंतर इथं परिघ आपल्याला काढायचं आहे, परिघ किती असेल, मग वर्तुळाचा परिघ काढायचं सूत्र काय बाबा, परिघ काढायचं सूत्र आपल्याकडे आहे 2 पाय आर. तर पहिला प्रश्न बरं का, 2 गुणिले पायची किंमत किती 22/7 आणि गुणिले आर, त्रिज्या किती बाबा 7च आहे बरोबर. मग 7 गेले 7 गेले, आता 22 दुने 44 म्हणजे काय झाला बाबा परिघ किती झाला 44 सेमी. मग या ठिकाणी लिहू शकतो परिघ झाला 44 सेमी. त्याच्यानंतर बघा दुसरा जर प्रश्न तुम्ही बघितला दुसरा, याच्यात आपल्याला काय दिलंय व्यास 28 आहे, मग त्रिज्या किती झाली बाबा 28च्या निम्मी 14 सेमी, त्रिज्या आपल्याकडे झाली 14 सेमी. मग परिघ काढायचं सूत्र म्हणजे सी, परिघ म्हणजे सी पकडा, ते काढायचं सूत्र पाय 2 पाय आर, 2 पाय आणि आर, 2 गुणिले पायची किंमत 22/7 गुणिले आर ची किंमत किती बाबा 14 आहे. आता 7 दुने, आता 7 एके 7, 7 दुने 14, बघा 22 दुने 88, 88 गुणिले 2, बघा आता गुणाकार करा, 8 8 एके 8, 8 2 बे 8 16 7 चार 1, बे 8 16 आणि 1 17, 176 सेमीचा वर्ग, 176 सेमी. काय झाला बाबा परिघ हा 176 सेमी, तर सेमी लिहा 176 सेमी. आता या ठिकाणी तिसरा जो प्रश्न आहे बघा तो थोडासा वेगळा आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला परिघच दिलाय 616 सेमी, तर वर्तुळाची त्रिज्या आणि व्यास काढा. आता परिघ काढायचं सूत्र वापरा, बरोबर 2 पाय आर, परिघ दिलाय 616, 2 आपल्या जागेवर, पायाची किंमत 22/7 गुणिले आर मला काढायचं. आता एक काम करायचं, हे 616 जे आहेत ना त्याला आपल्या जागेवर ठेवायचं, गुणिले 7 भागिले इकडे आले गुणिले, आणि 2 गुणिले 22 वर आहे तिकडे आले खाली, 2 गुणिले 22 बरोबर आर. म्हणजे लक्षात घ्या, म्हणजे संख्या ज्या आहे त्यांची जागा बदलत बदलत असताना गुणाकार आहे, वर ज्या संख्या त्या खाली आला, खालचे जे 7 आहेत ते वर गेले. ओके, मग आता 2ने 616ला किंवा 22ने 616ला जर मी भाग लावला किंवा 22 आणि 616ला 11ने भाग जातोय का बघा, 11ने जर मी 616ला भाग लावला बघा 616 11 11 पंचे 55, मग आता बघा 61 मधून 55 गेले 6 राहिले, वरून आले 6 आणि 11 सक 66 56. जर 11ने जर मी भाग लावला तर बघा 11 दुने 22 आणि इथं 56 येतं उत्तर. आता 56चा जर विचार केला तर इथं बघा, इथं 56 गुणिले 7 भागिले बे दुने 4, 4ने जर 56ला जर मी या ठिकाणी भाग लावला तर आपल्याकडे किती होतंय उत्तर बघा, 4ने मी लावतो भाग 56ला, बघा 4 1 4, 5तून 4 गेले आपल्याकडे आले 1, वरून आले 6, 4 चौक 16, किती झाले 14, म्हणजे 4 1 4 आणि इथं 14 झालं उत्तर. आता या ठिकाणी बघा इथं आपल्याला काय करायचं, 14 गुणिले 7 किती होतात बघा, 7 चौक 28, 4 8 4 1 2, 7 1 7 1 7, 8 आणि 9 किती 98. म्हणजे तुम्हाला इथं त्रिज्या किती आली बाबा 98 सेमी. जरा थोडंसं काहीतरी जरा आपल्याला या ठिकाणी जरा बघावं लागणार आहे नेमकं काय. 11 दुने 22, 616ला जर का मी 11ने भाग लावला तर 56 आलं. परत या ठिकाणी हा ओके. तर या ठिकाणी 98 सेमी आपल्याकडे त्रिज्या. आता एकदा चेक करू बाबा, 98 सेमी एवढी मोठी त्रिज्या आली, चेक करू बरोबर आहे का बाबा आपलं उत्तर. हा तर बघा बरोबर आहे, 98 सेमी त्रिज्या. तर त्रिज्या जर का माझ्याकडे 98 सेमी असेल, त्रिज्या जर 98 सेमी असेल तर व्यास किती झाला बाबा, 98च्या डबल, 98 गुणिले 2 किती झालं, 196 सेमी झालं. तर अशा प्रकारे आपल्याला हे सगळं कॅल्क्युलेशन करता आलं पाहिजे. ठीक आहे, आता हा चौथा प्रश्न आहे तो आपण बघू, त्यासाठी मला हे रफ करावं लागणार आहे काहीतरी. हा तर याच्यामध्ये बघा चौथ्या प्रश्नामध्ये जर आपण बघितलं तर चौथ्या प्रश्नामध्ये आपल्याला काय सेम आहे. चौथा प्रश्न सी बरोबर आपलं सूत्र 2 पाय आर. आता सी ची किंमत किती, 72.6 आहे बरोबर, 2 गुणिले पायाची किंमत आहे 22/7 आणि गुणिले आपले आर. आता एक काम करू, हे 72.6 आपल्या जागेवरती गुणिले हे 7 भागिले बरोबर चिन्हाच्या पलीकडे आले गुणिले म्हणजे वर, आणि 2 गुणिले 22 वर आहे तिकडे आले खाली, 2 गुणिले 22. आता बघा या ठिकाणी बरोबर आपल्याकडे आहे आर. आता 72.6 ला मी 11ने भाग लावतो, परत 11ने दोघांना जाते का बघा, 72.6 ला लावला भाग, 11 सक 66 बघा, 72 मधून 66 गेले 6, हा एक वरचे 6 आले एक पॉईंट आला, परत 11 सक 66 म्हणजे किती आले बाबा 6.6, म्हणजे वरती आपल्याकडे 6.6 गुणिले 7 आणि इथं बघा या ठिकाणी भाग लावला 11 दुने 22 आणि इथं आले 6.6 आणि बघा वर काय आले 6.6 गुणिले 7 आणि खाली 2 गुणिले 2 आपल्याकडे आले 4 आले. ओके, आता 6.6 गुणिले 7 आणि इथं बरोबर आर, 6.6 ला 7ने गुणा आणि त्याच्यानंतर त्याला 4ने भाग लावा, जे काय उत्तर येईल ते आपलं. बघा 6.6 गुणिले 7, 7 सकून 42 चे 2 हातच्याला 4, परत 7 सकून 42 आणि 4 किती 43 44 45 46, 46.2 आलं बरोबर का. आर बरोबर मग तुमच्याकडे काय येईल 46.2 भागिले बाबा 4. आता 46.2 ला 4 ने भाग लावा, 46.2 ला कितीने 4 ने भाग लावा, 4 1 4 वरून आले 6, 4 1 4, 7 4 गेले बाबा 2, वरून बाबा इथं वरून आले 2, इथं आला पॉईंट, 4 पंचे 20, 22 20 गेले 2 1 0, परत 4 पंचे 20, 11.55. तर माझ्याकडे त्रिज्या जी आहे ती किती आली बाबा 11.55 आले, आर बरोबर 11.55, आर बरोबर सेंटीमीटर. तर त्रिज्या ही 11.55 सेमी आहे. मग इथं लिहायचं त्रिज्या किती बाबा 11.55 सेमी. मग त्रिज्या जर का 11.55 असेल तर तो व्यास जो आहे तो व्यास त्रिज्येच्या दुप्पट असतो. मग 11.55 ला आपल्याला कितीने गुणावं लागणार आहे, 11.55 ला आपल्याला 2ने गुणावं लागणार आहे बरोबर. 11.55 ला 2ने गुणा 11.55 गुणिले 2. बघा बे पंचे 10च्या 0 हातच्याला 1, बे पंचे 10 आणि 1 11चा 1 हातच्याला 1, बे एक के बे, बे एक के बे, सॉरी बे एक के बे आणि 1 झाला 3, 23.10. म्हणजे इथं माझ्याकडे किती येईल उत्तर? 23.10 सेंटीमीटर. हा झाला माझा व्यास. व्यास जो आहे तो त्रिज्येच्या दुप्पट असतो. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारे आपल्याला हा प्रश्न सोडवावा लागणार आहे. मी बाजूला होतो, याचा स्क्रीनशॉट घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. मित्रांनो फक्त एक सूत्र आपल्याला वापरायचंय, बाकी काहीच नाही करायचं. ठीक आहे. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघा याच्यामधला. बाकीचे प्रश्न छोटे छोटे सोपे पटापट होते. दुसऱ्या प्रश्नामध्ये दिले एका वर्तुळाचा परिघ 176 सेमी आहे तर त्रिज्या काढा. आता परिघ काय दिलाय बाबा? परिघ बरोबर दिलाय 176 सेमी आणि त्रिज्या काढायची आहे. परिघाचं सूत्र काय असतं? 2 पाय आर बरोबर 176. आता त्रिज्या काढू. 2 गुणिले पायची किंमत किती बाबा? 22/7 गुणिले आर बरोबर 176. मला आर ची किंमत काढायची, मी आर ला इथंच ठेवतो. त्याच्यानंतर 176 पण आपल्या जागेवर. आता 7 खाली आहेत, बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेले वर झाले. 2 गुणिले 22 वर आहे, तिथं आले 2 गुणिले 22 खाली आले. आता 22 ने 176 ला भाग लावा. 22 8 176. बघा 22 गुणिले 8 केलं, बघा 8 दुने 16 हातच्याला आले 1, 8 दुने 16 1 17, 22 8 176 येतात. बघा 22 1 22, 22 8 176. 2 आणि 8 भाग जाईल. बघा आता इथं वाटलंच तर आपण थोडंसं एक स्टेप वाढू शकतो. बघा 8 गुणिले 7 भागिले 2. आता बे एक बे, बे चोक 8, काय झालं बाबा? 4 गुणिले आपले हे 7, 7 गुणिले 4 किती? 28. मग इथं आलं 28 सेमी. म्हणजे वर्तुळाची त्रिज्या काय झाली? 28 सेमी. जर कोणी व्यास विचारला असता तर 28च्या डबल आपण या ठिकाणी तो व्यास सांगितला असता. ठीक आहे. तशा प्रकारे हा दुसरा प्रश्न आपण सोडू शकतो. म्हणजे फक्त वर्तुळाच्या परिघाचं सूत्र वापरायचंय, बाकी काहीच करायचं नाहीये. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न क्रमांक तिसरा. इथे काय दिलंय? एका वर्तुळावर वर्तुळाकार बागेची त्रिज्या 56 मीटर आहे. बागेभोवती बघा एक वर्तुळाकार अशी बाग आहे आणि या बागेची जी त्रिज्या आहे ती त्रिज्या आपल्याला दिलेली आहे 56 मीटर. बागेभोवती तारेचे 4 पदरी कुंपण घालण्यासाठी प्रति मीटर 40 रुपये प्रमाणे किती खर्च येईल? आता बागेच्या भोवती कुंपण घालायचं, असं कुंपण म्हणजे वर्तुळाचा परिघ काढायचा आहे, बरोबर ना? आता ह्या कुंपणाचं आपल्याला काय करायचं, या ठिकाणी एक कुंपण जे आहे त्या कुंपणाला खर्च किती येईल ते आपल्याला काढायचं. म्हणजे एक पदरी कुंपण जर घालायचं असेल म्हणजे वर्तुळाचा परिघ, आणि असं 4 पदरी कुंपण आहे म्हणजे 4 गुणिले तुम्हाला वर्तुळाचा परिघ काढावा लागणार आहे. आणि मग 1 मीटरसाठी खर्च येतो 40 रुपये, तर एकूण खर्च किती येईल? बघा एक काम करू आपण, इथं आपल्याकडे त्रिज्या किती बाबा? त्रिज्या दिले 56 मीटर, बरोबर. आता एक पदरी कुंपणासाठी लागणारी तार, एक पदरी कुंपणासाठी लागणारी तार, एक पदरी कुंपणासाठी लागणारी तार. आता एक पदरी कुंपणासाठी किती तार लागणार आहे? 2 पाय आर हे सूत्र. परिघ, ही तार म्हणजे परिघ, हा परिघ, ही कडा लागणार, जेवढी तार लागणार म्हणजे परिघाचं सूत्र. मग 2 गुणिले परिघ किती बाबा? 22/7 गुणिले आर. आर किती बाबा मला दिलाय 56, 7 8 56. बघा आता 2 गुणिले 22 44, 44 गुणिले 8 करा. 44 गुणिले 8 केला, 8 चौक 32 चे 2 हातच्याला आले 3, 8 चौक 32 33 34 35, 352. बघा 352. परत एकदा बघा, 8 चौक 32 चे 2 हातच्याला आले किती बाबा? 3, आणि परत 8 चौक 32 33 34 35, 352 मीटर. बरोबर. एक पदरी कुंपणासाठी लागणारी तार 352. आता चार पदरी कुंपणासाठी, चार पदरी कुंपणासाठी लागणारी तार, लागणारी तार. ओके, चार पदरी कुंपणासाठी लागणारी तार. तर चार पदरी कुंपणासाठी किती? 4 गुणिले 352 करावं लागणार आहे. एका पदरीसाठी 352, चार पदरीसाठी 4 गुणिले 352 करा, किती येतंय? 4 2 8, 4 5 20 0, हातच्याला आले 2, त्याच्यानंतर 4 3 12, 12 आणि 2 13, 14, 1408 मीटर इतकी तार लागणार आहे. किती? चार पदरी कुंपणासाठी. आता खर्च, प्रति मीटर खर्च 40 रुपये. प्रति मीटर किती बाबा? प्रति मीटर खर्च, प्रति मीटर खर्च, प्रति मीटर खर्च किती? 40 रुपये. मग एकूण खर्च किती झाला बाबा? एकूण खर्च म्हणजे काय? लागणारी तार, लागणारी तार गुणिले 40 रुपये म्हणजे किती? 1408 गुणिले 40 करा. 1408ला जर तुम्ही 40 ने गुणला, हा शून्य घेऊ, 4ने गुणू आता, 4 8 32 चे 2 हातच्याला आले 3, 4 0 0 आणि 3 किती? 3च झाले. 4 चौक 16 चे 6 हातच्याला आले 1, 4 1 4 आणि 1 5, म्हणजे 56,320 रुपये इतका खर्च होणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवू शकतो. मी जरा गडबडीत आहे, त्याच्यामुळे जरा फास्ट मध्ये तुम्हाला हा जो प्रश्न आहे तो त्याचं उत्तर मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. तर आता या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण जरा थोडंसं पुढे जाऊयात. ओके, 56,320, बरोबर, 56,320 आहे. आता एक शेवटचा प्रश्न आहे, मला तर वाटतं अजून तो आपण बघू. बघा मित्रांनो, हा जो पाचवा प्रश्न आहे, या पाचव्या प्रश्नात आपल्याला काय दिलंय की बैलगाडीच्या चाकाचा व्यास 1.4 मीटर आहे. व्यास म्हणजे डायमीटर, डी बरोबर आपल्याकडे 1.4 मीटर दिलाय. व्यास 1.4 मीटर आहे, तर त्रिज्या किती झाली बाबा? 0.7 मीटर. मुद्दा असा आहे की त्या बैलगाडीला 1.1 किलोमीटर अंतर पूर्ण करण्यासाठी किती अंतर पूर्ण करण्यासाठी तिच्या चाकाचे किती फेरे होतील? मग आपण काय करू, एका चाकाच्या फेऱ्यामध्ये कापलेले अंतर, कापले जाणारे अंतर काढू आपण. बघा, एका चाकाच्या फेऱ्यात कापले जाणारे अंतर, कापले जाणारे अंतर जाणारे अंतर, बरं का. एका चाकाच्या फेऱ्यामध्ये किती अंतर कापले जाईल, तर ते अंतर म्हणजे काय 2 पाय आर, बरोबर. म्हणजे वर्तुळाचा परिघ, एक चाकाचा फेरा जो आहे त्याच्यात किती अंतर कापलं जाईल ते म्हणजे वर्तुळाचा परिघ. आणि वर्तुळाचा परिघ काय 2 पाय आर, 2 गुणिले पायाची किंमत 22/7 आणि आर ची किंमत 0.7. आता 7 1 7, 7 1 7, 0.1. आता बघा 22 दुने 44, 44 गुणिले 0.1 केलं तर आपल्याकडे किती येतं 4.4 मीटर. आपल्याकडे 4.4 मीटर एका फेऱ्यामध्ये इतकं अंतर पार केलं जाईल. आता एकूण अंतर किती बाबा, एकूण किती पार करायचं अंतर, तर एकूण अंतर पार करायचं आहे 1.1 किलोमीटर. आता 1.1 किलोमीटर म्हणजे किती मीटर, 1100 मीटर, बरोबर. मीटर मध्येच काढू ना आपण, कारण इथं मीटर मध्ये चाकाचा फेरा आहे, मग हे पण आपण मीटर मध्येच काढू, बरोबर. एका चाकाच्या फेऱ्यामध्ये 4.4 मीटर अंतर कापलं जातंय आणि एकूण अंतर किती 1100 मीटर आहे. मग आपण काय काढू की आपल्याला चाकाचे किती फेरे होतील, एकूण फेरे, एकूण फेऱ्यांची संख्या काढू आपण, फेऱ्यांची संख्या. तर फेऱ्यांची संख्या काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की एकूण अंतर भागिले एका चाकाच्या फेऱ्यात कापले जाणारे अंतर. एकूण अंतर किती 1100 मीटर आणि एका चाकाच्या फेऱ्यामध्ये 4.4 मीटर अंतर कापलं जातं. आता हे 4.4 नको, आपण काय करू वर आणि खाली 10 ने गुणू, म्हणजे 4.4 चे 44 करू, कॅल्क्युलेशनला थोडंसं बरं पडेल, बरोबर का. 1 11 वरती 1 2 3 0 झाले आणि इथं 44 झाले. आता 44 आणि इथं बघा 110 आपल्याकडं 22च्या पाड्यात येतात, 22 दुने 44 आणि 22 पंचे 110 आपल्याकडे येतात, 22 पंचे 110 आणि 22 दुने 44. आता इथं वर किती आले बाबा 500 आणि खाली किती आले 2, 500ला 2 ने भाग लावलं 250 फेरे. किती फेरे होतील एकूण 250 फेरे लागतील 1.1 किलोमीटर अंतर पार करण्यासाठी. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण हा प्रश्न सोडवू शकतो. तर हा सराव संच झालेला आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण दुसरा सराव संच बघू आणि पुढची व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचावी असं तुम्हाला वाटत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला मित्रांनो तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद सर्वांना.